नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
सहभागी झालेला आहात काय?
खरं पाहता मी आज या धार्मिक व्यासपीठावरून सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देईनच, परंतु आज आमचे दोन्ही पक्षाचे आदरणीय नेते आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि आदरणीय मन मन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरे यांनी हा आनंदाचा क्षण गेले वीस वर्ष आम्ही दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या आतुरतेने या क्षणाची वाट पाहत होतो आणि खऱ्या अर्थानं हे क्षण, हे वातावरण आदरणीय दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी आम्हा कार्यकर्त्याच्या जीवनामध्ये आज हा प्रसंग आणलेला आहे. आणि या धार्मिक सणाच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते जीव तोडून काम करत आहेत. गेल्या मागील एक दीड महिन्यामध्ये आपण पाहिले आदरणीय राजसाहेबांनी मराठी माणसासाठी किती उत्साही वातावरण या ठिकाणी निर्माण केलं. खऱ्या अर्थानं मराठी माणसाचा मान या वातावरणामुळे उंचावलेला आहे, मान उंचावलेली आहे आणि प्रोत्साहित झालेला आहे मराठी माणूस. आणि त्यामुळे दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना आदरणीय राजसाहेबांच्या भूमिकांमुळे पाठबळ मिळाले, बळ मिळालेलं आहे. हे बळ आता एकसंघ राहण्याचा आम्ही निश्चितच प्रयत्न करणार आहोत आणि पुढील राजकीय भवितव्यामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, जीवनामध्ये आमचे पुतणे आदरणीय राहुलजी आदरणीय राहुलजी कोट यांना राजकीय जीवनामध्ये आमच्या सगळ्यांच्या वतीने मी विशेष धन्यवाद देईन, शुभेच्छा देईन आणि असंच आपण मनोमिलन होऊन आपण यापुढे अखंड काम करत राहू अशी एक प्रकारे इच्छा या ठिकाणी व्यक्त करून आम्हाला या ठिकाणी बोलवून जो सन्मान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या व्यासपीठावर मिळाला त्याबद्दल आम्ही कृतज्ञता व्यक्त करत आहोत आणि अति रजा घेत आहोत. जय हिंद. हा जो दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमधली उत्तेजना आणि जो आनंद आहे याला आता युतीची घोषणा होण्याची गरज नाही. आमच्या मनाची युती कधीच झालेली आहे. आता या कार्यकर्त्याची युती कधीही तुटणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. आता कोणाच्या आदेशाची वाट पाहणारा कार्यकर्ता नाही. या कार्यकर्त्यांनी मनाशी ठरवून घेतलंय. आता उद्धव साहेब आणि आदरणीय राजसाहेब यांचं मनोमिलन म्हणजे आम्हा सर्व कार्यकर्त्यांचं मनोमिलन. यापुढे कधीही या मना मनोमिलनामध्ये खंड पडणार नाही याची काळजी आम्ही सर्व कार्यकर्ते घेणार आहोत. जय हिंद. जय.